अजून एक जरा प्रश्न विचारायचा होता की अर्थ ह्याच्यामध्ये सर्व्हिसेस हा प्रकार जो आहे त्याच्यावर मध्ये सर्व्हिसेसचा हे खूप हल्ली वाढलेला आहे सगळीकडे, सगळ्या जगातच.
हां. हां. हं.
तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे ते कसं ह्या पर्यावरणाच्या ह्याच्याशी रिलेट करून किंवा त्यातून काही पर्यावरणाला वाचवता येईल का त्या पैशातून किंवा व्हॉटएव्हर काय असेल?
म्हणजे इकोसिस्टीम सर्व्हिसेस असं म्हणायचं ना?
इकोसिस्टम.
हां. तर ते असंच आहे की आणि हा मुद्दा इथे आपलं जे नदीच्या संबंधात जे मारामाऱ्या चाललेल्या आहेत, नदीकाठ सुधार प्रकल्पाच्या बाबतीत, तिथंही हा मुद्दा येतो. काय आहे की सगळी चर्चा जर पैशावरच आधारित असणार असेल की ह्या शहरातनं जाणाऱ्या नद्यांना भिंती बांधून मी जमीन मोकळी करीन आणि त्या जमिनीचं मी पैशामध्ये रूपांतर करणार, हा जर मुद्दा असेल तर मग त्याला प्रत्युत्तर काय द्यायचं? त्यासाठी हा इकोसिस्टीम सर्व्हिसेसचा विषय काही वर्षांपूर्वी अर्थ अर्थतज्ञांनीच आणला की जर मी नदीला नदी किनाऱ्यावरती भिंत घालणार आहे तर त्याच्यामुळे शहरातलं म्हणजे ग्राउंड वॉटर हे म्हणजे नदी आणि शहर यांच्यात जी पाण्याची देवाणघेवाण आहे ती त्याच्यात अडथळा आल्यामुळे मला वेगळे काय खर्च करावे लागतील. म्हणजे आज नदी परस्पर माझा मैला घेऊन जातीये, नदी परस्पर पुनर्भरण करतेय माझ्या ॲक्विफर्सचं, ते सगळं जर मला तंत्रज्ञानाने करायचं असेल तर मला किती खर्च येईल याचा हिशोब लोक मांडायला लागले की जर मी पर्यावरणाचं नुकसान केलं तर मला ज्या फुकट सेवा मिळतायत त्याच्यासाठी मला पैसे मोजावे लागणार. तर हे एक काउंटर आर्ग्युमेंट आपल्याला उभं करता येऊ शकतं. ह्या आशेतनं हा विचार आलेला आहे की आपण इकोसिस्टीम सर्व्हिसेस काय मिळतात आपल्याला, पर्यावरण आपल्याला काय देतं, हे ह्याची आपण मांडणी करूया. म्हणजे शहरात तुम्ही विसाव्या मजल्यावरती बिल्डिंगमध्ये राहत असलात तरी सुद्धा पर्यावरण तुम्हाला काहीतरी देतं आहे याची लोकांना जाणीव करून देणं हा त्याच्या मागचा विचार आहे.
हवा तर मिळतेच ना.
हो ना. <laughs>
डिस्ट्रीब्युटेड रिन्युएबल एनर्जी बद्दल आपण नेहमी बोलतो, तर आपला एक प्रॅक्टिकल अनुभव हा आहे की डिस्ट्रीब्युटेड रिन्युएबल एनर्जीचे जे काही इक्विपमेंट्स आहेत, म्हणजे अगदी solar related solar desalination unit असेल किंवा अशा काही गोष्टी असतील, त्या अजूनही बऱ्याच लेबर इंटेन्सिव्ह आहेत आणि त्याच्यासाठी मिळणारा जो मोबदला असतो त्या लोकांना तो
हो हो. हम्म.
कमी आहे.
कमी असतो आणि ते ॲस्पिरेशन्स कमी करणारा असतो.
बरोबर.
पण जेव्हा ह्या distributed renewable energy system circular पद्धतीनं वापरतो तेव्हा आपल्याला मुळात खर्च कमी होतो आणि लागणारा म्हणजे आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये लागणारा जो काही पैसा आहे तोही कमी होतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण ते मेसेजिंग होणं किंवा त्या ॲस्पिरेशनपर्यंत जाणं की मला कमी पैशातही छान जगायचं आहे किंवा मला आता जास्तीत जास्त पैसा कमवायचा आहे, हे ही जी गॅप आहे ही मिटवणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर. नाही, अगदी बरोबर आहे.
त्यासाठी म्हणजे काय
हा कारण विचाराचा मोठा हे आहे.
हो.
परवाच मी एका मोठ्या अगदी काय आपल्या या खराडीच्या कराडीमधल्या एका कंपनीमध्ये एक भाषण दिलं आणि त्याच्यामध्ये सर्क्युलर इकॉनॉमी म्हणजे काय हा विषय निघाला. आणि तिथं मी जेव्हा हा मुद्दा मांडला की सर्क्युलर इकॉनॉमी याचा अर्थ असा की तुमच्या कंपनीनी हे ठरवलं पाहिजे की आम्हाला ह्या ही नफ्याची लिमिट आम्ही गाठली की आता आम्हाला याच्या पुढे जायचं नाहीये, दरवर्षी माझा नफा वाढत गेला पाहिजे असं जोपर्यंत तुम्हाला वाटतंय तोपर्यंत तुम्ही कितीही कचरा व्यवस्थापन केलं तरी तुम्ही सर्क्युलर इकॉनॉमी गाठली असं नाही म्हणता येणार. तर ते लोक भयंकर शॉक झाले त्यामुळे, कारण हा विचारच कोणी करत नाही की नफा कुठेतरी थांबणार आहे. तर ह्या मानसिकतेमधला फरक व्हायची खूप गरज आहे आणि त्यासाठी हे असे संवाद वेगवेगळ्या लोकांशी होणं गरजेचं आहे.
ते एक लिमिट्स ऑफ ग्रोथ.
हो हो हो
पण ते तर जगभरात तीच पूर्ण म्हणजे तीच सायकल तेच आहे.
हो म्हणजे ज्याच्यावर मी बरेचदा लोकांना हेच सांगते की तुम्ही म्हणजे हा हा एक स्लाइड मी जी दाखवली की हे जे ज्याचं आपल्याला आकर्षण आहे ही शहरी जीवनशैली ही फक्त तीनशे वर्ष आहे, आपण तर दोन लाख वर्ष आहोत पृथ्वीवरती. म्हणजे जर लाखो वर्ष जगलेली जीवनशैली हे भटके शिकारी बदलू शकले तर तीनशे वर्ष असलेली जीवनशैली बदलायला काय अडचण आहे?
अडचण म्हणजे मुळात वाटायला पाहिजे.
वाटाय हो म्हणजे तर हे जे लोकांना की हे कसं बदलणार का कस म्हणजे आपण हे बदलूच शकणार नाही हा जो विचार पेरला गेलेला आहे तो काउंटर करण्यासाठी आपण हा इतिहासाचा हे देऊ शकतो दाखला.
ऍक्च्युली एका इकॉनॉमिस्टने असं म्हटलंय की तुम्ही जन्माला येता तेव्हा कपडे पण नसतात अंगावर, म्हणजे your झिरो, आणि त्याच्यानंतर तुम्ही कमावता किंवा काहीतरी, and at the end of it माझ्या आजोबांनी ते केलं की when he died त्यांच्याकडे एक रुपया पण नव्हता, म्हणजे झिरोवरती आले होते आणि फक्त थोडे पैसे ठेवले होते ते स्वतःच्या शेवटच्या विधीसाठी, ते सोडून त्यांच्याकडे कर्जही नव्हतं, प्लस नव्हतं आणि मायनसही नव्हतं.
बरोबर बरोबर. हम्म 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 हो अंत्यसंस्कारासाठी. हम्म हम्म
तर हा एक तो त्यांनी मनाशी ठरवलं होतं.
ही खरी सर्क्युलर इकॉनॉमी, <laughs> ही खरी सर्क्युलर इकॉनॉमी.
काय एक्झॅक्टली. आणि कमी कपडे असणं किंवा कमी तुमच्या गरजा थोड्या असणं, तर ह्या गोष्टी
बरोबर. नाही, गरजा आणि कशातून आपल्याला आनंद मिळतो ह्या संबंधीच्या कल्पना, या सगळ्याच गोष्टींवर खूप मूलभूत विचार करण्याची गरज आहे.
एक्झॅक्टली या सगळ्या हां गरज आहे. कोणाला?
आणि त्यासाठी म्हणजे हा जो तुम्ही प्रश्न विचारला होता मगाशी कार्बन फुटप्रिंट कॅल्क्युलेटरच्या संदर्भात, दोन हजार सातमध्ये मी सिम्बॉयसिसचं एक सेंटर फॉर लिबरल आर्ट्स आहे, तिथे लिव्हिंग विथ क्लायमेट चेंज असा एक कोर्स मी शिकवत होते आणि मुलांना काहीतरी एक्झरसाईज देणार द्यायचा होता म्हणून मी असा विचार केला की त्यांना त्यांची स्वतःची कार्बन फुटप्रिंट काढू दे. त्यासाठी मी काही सूत्र देऊ लिहून त्यांना एक कागद दिला आणि म्हटलं ह्याच्याप्रमाणे तुम्ही तुमचा डेटा घाला, तुम्ही वीज किती वापरता, पेट्रोल किती वापरता वगैरे वगैरे. आणि मग त्याच्यातनं दोन मुलं ही मोटरसायकल ऐवजी सायकलवरनं यायला लागली कॉलेजला. त्यामुळे मला असं वाटलं की अरे वा, हे बरं आहे, हे असं गणित केल्यामुळे जर लोकांना लोकांचा विचार बदलतोय तर मग मी त्याच्यासाठी वर्कशॉप्स घ्यायला सुरुवात केली आणि लोकांकडनंही इनपुट्स घेतले की हा कॅल्क्युलेटर आपल्याला कसा आणखी त्याच्यात सुधारणा करता येतील. तर त्या तो बदलत गेला. मग ते कागदावरती एक पाच गणिती सूत्र होती, ते गणित बघितलं की लोक घाबरायचे. मग मी त्याची एक्सेल फाईल केली की त्याच्यामध्ये तुम्ही फक्त तुमचे आकडे टाका, गणित सगळं आपल्या आपण होईल. मग मला एक स्टार्टअप कंपनी भेटली जे क्लायमेट एज्युकेशनमध्ये काम करू इच्छित होते, त्यांना मी तो कॅल्क्युलेटर दिला आहे आणि त्यांच्या वेबसाईटवर तो आता फ्रीली सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. Climatora dot com, C L I M A T O R A dot com, Climatora dot com या वेबसाईटवरती हा पर्सनल कार्बन फुटप्रिंट कॅल्क्युलेटर आहे. या कॅल्क्युलेटरची रचना करताना खूप अचूक उत्तर मिळावं ही अपेक्षा न ठेवता लोकांना सहजासहजी जी माहिती त्यांच्या जगण्यातली आहे ती वापरून त्यांना ते कॅल गणित करता येईल अशा पद्धतीने त्याची रचना केलेली आहे. आणि तुम्ही जरूर वापरून बघा आणि त्याच्यात आणखी काही सुधारणा असतील तर त्याही कळवा. पण हे घडतं आहे की जेव्हा तुम्ही हे स्वतः गणित मांडता तेव्हा बऱ्याच लोकांना असं जाणवतं की अरे आपण बरंच काही करू शकतो, म्हणजे आपण ह्या समस्येचा भाग आहोत हे जर जाणवलं तर त्याच्यावरती गंभीरपणे विचार सुरू होतो आणि बदल करण्याची सुद्धा सुरुवात होते. बऱ्याच लोकांना असं दिसतं की अरे वा, आपण समस्येचा भाग नाहीच आहोत, आपण तर उत्तराचा भाग आहोत, मग ते ते मिरवू शकतात आणि मग त्यांचा आदर्श बनू शकतो इतरांसाठी. कसं आहे की आज आपल्याला बरेच वेळेला असंही होतं की पर्यावरणात काम करणाऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान वापरण्याबद्दल जरा एक रिझर्वेशन असतं, पण आपण सगळ्यांनी सोशल इन्फ्लुएन्सर प्रयत्नपूर्वक बनलं पाहिजे. इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल किंवा काय तुमचं लिंक्डइन असेल, याच्यावरती आपलं अस्तित्व असलं पाहिजे. आणि आपण कमी खर्चामध्ये आणि पर्यावरणपूरक जगूनही आनंदात राहतो आहोत हे दिसू दे ना लोकांना.
आपणच आदर्श बनूया इतरांचे, आदर्श शोधत बसण्यापेक्षा, असाही विचार करायला हवा आहे. त्यामुळे आपण थोडंसं आपली टिमकी वाजवायची गरज आहे, जे कमी पैशात आणि कमी संसाधनांमध्ये जगतायत त्यांनी. आणि त्या पद्धतीने सुद्धा आपण बऱ्याच लोकांना एक वेगळं पण काही असू शकतं हे दाखवून देऊ शकतो.
मला एक प्रश्न इथे पुण्यात असा पडलाय, मी मुंबईत होते बरीच वर्ष, म्हणजे मुंबईतला पण येतो आणि इथला पण आहे, की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट जे म्हणतो आपण, म्हणजे ह्युमन वेस्टचं, तर हे पुण्यात आता करायचं हे काय आहे?
हां. अच्छा.
मुंबईत समुद्रामध्ये आतपर्यंत सोडलेल्या लाईन्स होत्या बरेच काळ.
बरोबर.
हां, तर मी म्युन्सिपाल्टीत काम करत होते म्हणून काही मला माहिती आहेत गोष्टी, पण पुण्यामध्ये असं काही नाही आहे.
बर. बर.
नदी होती आणि म्हणजे आपण मगाशी नदीचं हे म्हटलं तर त्यानुसार आता ते म्हणजे लोकवस्ती कमी होती लहानपणी जेव्हा यायचो तेव्हा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आता त्या पंडित फार्मला कार्यक्रमांना गेलो तरी त्यांना उदबत्त्यांचे ढिगारे लावायला लागतात, तरी तो कुठलाच पुण्यातला अख्ख्या आणि नाले आहेत पुण्यामध्ये सगळे, त्या नद्या आहेत ना ओरिजिनल सगळ्या.
बरोबर आहे. <chuckles> वास जात नाही. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. पाच नद्या आहेत पुणे परिसरात.
हां, तर त्या ज्या काही नद्या आहेत आणि त्याची जी काही नाले केलेले आहेत आणि सिवेज सगळं तिथे जे सोडलं जातंय पुण्याच्या डेव्हलपमेंटमध्ये, तर याला काही उपाय नाही का?
त्याचे आता नाले झाले. हो. हो, हो, हो. हो.
कारण मागे जे असं कळलेलं होतं मुंबईत सुद्धा आणि पंढ पंढरपूरला आणि मुंबईला पण आंबेडकर जयंती किंवा या ह्याच्यानंतर खूप लोक येतात, त्यांची सोय होत नाही इथे पण वारीच्या वेळेला, तर काहीतरी एक मायक्रोबायोलॉजिकल कल्चर वापरून त्याच्यावर हे केलं जातं.
हो, हो. हो. बरोबर आहे. हं. हं, हं, हं.
तर हे प्रॅक्टिकल असतं का अदरवाईज सुद्धा त्यांना करायला? आणि जर असेल किंवा नसेल तर ते केलं का जात नाही इथे म्हणजे?
बरोबर. अ, तर अ, हे प्रॅक्टिकली होऊ शकतं, पण काय आहे की आपल्याकडे मैल्यामध्ये बराचसा केमिकल पण, म्हणजे जे आपण संडास साफ करायला वापरतो, अ, तर ती रसायनं पण मिसळलेली असतात.
हां.
म्हणजे तो जर पूर्णपणे अ, जैविक कचरा नाहीये.
बर. नाहीये.
जैविक कचरा असेल तर त्याचं व्यवस्थापन सोपं जातं, कारण त्याला खाणारे बरेच जीव अ, जगामध्ये आहेत. अम, याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की अ, खूप मोठा प्रचार प्रसार आणि मोहिमा आखल्या गेल्या संडास बांधण्यासाठी, पण आपण संडासात जे काही करतोय आणि जो माणूस लोटा घेऊन बाहेर जाऊन काही करतोय, दोन्हीचा परिणाम एकच आहे.
हो. हां.
कारण दोन्ही मैला शेवटी आपल्या पाण्याच्या स्रोतांमध्येच जातोय.
एक्झॅक्टली.
तर अ, पुण्यामध्ये जपान सरकारच्या अ, कर्जावरती अकरा अकरा ना अकरा नवीन एस टी पीसचं बांधकाम चालू आहे. हे अ, मला वाटतं काहीतरी दोन हजार वीस साली होणं अ, अपेक्षित होतं, पण ते अजून चालू आहे.
पण ते काय होणार आहे?
S T P sewage treatment plant.
Sewage treatment plants, पण त्याच्यात काय वापरलं जाणार आहे?
पण त्याच्यामुळे शंभर नाही, ते अ, अ, ब- जैविक नाही आहेत.
टेक्निक नाहीये जैविक.
हे अ, सांगू शकतील त्याच्याबद्दल.
काही छोटे छोटे प्रयोग मला एक नाशिकच्या
काय असणार आहे वापरलं जाणार?
नाही, नाही, एक एक मिनिट त्यांना सांगू दे.
काय वापरलं जाणार आहे त्यांना सांगू.
हे आता त्याच्यानंतर तुमचं प्रश्न उत्तर जर झाल्यानंतर ते पीपीटी दाखवणार आहे.
त्याच्यावर दाखवणार आहात?
बर, पण ते काय दाखवतील ते दाखवू दे त्यांना, पण मी आकडेवारी तुम्हाला ही सांगते आहे की या प्रकल्पाला खूप उशीर झालेला आहे.
अच्छा. हां. हां, हां, हां. <laughs> हो ना.
जेव्हा तो पूर्ण व्हायला हवा होता तेव्हा त्याची सुरुवात झाली. अजूनही एकही एस टी पीचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही आणि जरी हे पूर्ण झालं तरी सुद्धा त्यातून शंभर टक्के मैल्याची ट्रीटमेंट होणार नाही.
तरी सुद्धा हां. अच्छा.
मला काही असे छोटे छोटे प्रोजेक्ट्स माहिती आहेत नाशिक वगैरे साईडला केलेत की ज्यांनी हॉस्पिटल्स वगैरे यांचा जो आहे त्याच्यावर ऊर्जा निर्मित करून हॉस्पिटलची गरज निदान ती सांभाळली आहे त्याने.
नाही ते करतात. म्हणजे हे पण मी सांगतेय ना, मायक्रोबायोलॉजिकल कल्चरनी ते वापरलं जातं आणि सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट हॉस्पिटल्सच्या ज्या असतात ना, म्हणजे रक्ताचं आणि याचं सगळं, त्याच्याही एक त्याच्या आहेत पद्धती, त्या झालेल्या आहेत
हां. हां, या.
हो, ते
एस्टॅब्लिश. पण स्पेशली ह्युमन वेस्ट जे मैला आहे ना, त्याला काय करणार?
बरोबर आहे. आणि ते कसं आहे की त्यांनी रोगराई पसरते
ह्युमन वेस्टचं पण आहे.
दरवर्षी एवढं पसरलेलं आहेत ना माणसं.
आणि हा सगळा भाग आहे. तर हे आणि शहरं इतक्या झपाट्याने, आणि हा काही फक्त पुण्याचा प्रश्न आहे असं नाही, भारतात कुठल्याही शहरामध्ये तीस टक्क्याच्या वर मैला पाण्याचं ट्रीटमेंट होत नाही.
सगळ्या शहरांची अजिबात नियोजनच नसतं.
त्यामुळे त्या तीस टक्क्याचंही कर-, करण्याची गरज नाही, कारण उगाचच ती ऊर्जा वाया घालवणं आहे. म्हणजे सत्तर टक्के मैला गेला काय नदीत आणि शंभर टक्के गेला काय, दोन्हीचा परिणाम काय फार वेगळा आहे असं नाही. आणि हा जो भाग आहे की त्याच्यामध्ये केमिकल मिसळणं जाणं वगैरे, त्याच्यासाठी जीवित नदीसारख्या संस्था प्रयत्न करत असतात की तुम्ही केमिकल फ्री क्लिनिंग हे कसं वापरू शकता वगैरे, की ज्याच्यामुळे हे पुढचं जे त्याचं व्यवस्थापन आहे ते सोपं जाईल. पण हा मुद्दा आहेच की ज्या झपाट्याने शहरं वाढता आहे त्या त्याच्या तुलनेत सगळ्याच सेवा तोकड्या पडतात, त्याच्यामध्ये ही पण सेवा तोकडी पडते.
म्हणजे काही दिवसांनी राहणं पण अशक्य होईल. गॅस जो त्यातनं क्रिएट होतो नाही का, त्यांनी काय करणार
हो हो. त्यामुळे आणि असं आहे की हे आता तुम्ही काय दाखवणार आहे मला माहिती नाही, पण पुणे महानगरपालिका ह्या दोन प्रकल्पांची सरमिसळ करून सांगते की आम्ही नद्या स्वच्छही करणार आहोत आणि सुंदरही करणार आहोत, पण प्रत्यक्षात त्यातलं दोन्हीही होणार नाही.
पण खूप खर्च होईल ना पण.
कर्ज
सगळ्यात महत्वाचं तेच आहे,
आणि कर्ज राहील
सगळ्यात कळीचा मुद्दा हा आहे.
आणि पुन्हा नदीभोवतालच्या पर्यावरणाचा विध्वंस होणार, तो आणखीन वेगळा.
आणि मग तो सुधारण्यासाठी आणखी नवीन खर्च करायचा.
आणखीन एक बरोबर आहे.
<laughs>
दुसरा एक पटेल.
माझ्या एका मित्राच्या मुलांनी सांगितलं होतं, तो मरीन इंजिनियर आहे,
थांबा.
हम्म.
तर त्याला मी असं म्हणलं, म्हणाला काही नाही, म्हणे आम्ही नाही का करत जहाजावर, आम्ही एवढे नेतात ना ते कार्गोज.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
तर त्यांनी मला सांगितलं, म्हणे असं तिथे करता येतं ट्रीट सगळं, खूप त्याला मायक्रोबायोलॉजिकल कल्चर्स हे करून केलं तर एक तर त्या नॉर्वे आणि तिथल्या सगळ्या कंपन्या त्यांची जहाजं आहेत, ते तिकडचे देश एकूणच सगळंच करतात.
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
डम्पिंग फक्त
जे त्यांना जमत नाही ते ते इकडं आणून टाकतात.
ते इकडे आणून टाक.
<laughs>
मी मगाशी तोही म्हणजे मला विचारायचं होतं की जे डम्पिंग केलं जातं सगळं बांगलादेश, श्रीलंका आपल्या ह्याच्या किनाऱ्यांवर, आणि त्याच्यातून ते जे सेपरेट करून उरलेलं हे केलं जातं.
हो हो हो. क्लायमेट चेंजचा जो मुद्दा आहे म्हणजे वातावरण बदलाचा, जो खनिज इंधनांचा वापर आणि त्यातून होणारं उत्सर्जन याच्याशी निगडीत आहे.
हां,
आता युरोपियन कंपन्यांनी विशेषतः काय केलं की त्यांनी सगळा त्यांचा व्यवसाय चीनमध्ये पाठवला. म्हणजे आज युरोपचे एमिशन्स कमी आहेत, एअर पोल्युशन कमी आहेत, लोकसंख्या त्यांची स्थिर आहे, हे पण एक महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे त्यांना हे शक्य होतं की त्यांचा जो काय मैला आहे त्याचं ते व्यवस्थापन करतील, इतर सिव्हिक सर्व्हिसेस देतील, कारण त्यांची लोकसंख्या स्थिरावलेली आहे.
हो, कारण इथे पाठवलंय सगळं.
आपल्याकडे अजून लोकसंख्या वाढते आणि मायग्रेशनमुळे शहरं आणखी वाढत आहेत. पण बऱ्याच बहुतेक सर्व जगांनी सगळा जो प्रदूषण करणारा व्यवसाय होता तो सगळा चीनमध्ये पाठवला.
हं.
आणि त्यामुळे चीनचं हेच आर्ग्युमेंट आहे की आमचे जे काय कार्बन एमिशन्स आहेत ते आमचे नाहीच आहेत,
नाहीच आहे.
हं.
कारण त्याच्यातनं जे उत्पादन होतंय ते तुम्ही वापरताय.
बरोबर.
हं.
पण तुम्ही युरोपियन युनियन टिर्या बडवते की आमचं उत्सर्जन आम्ही इतकं इतकं कमी केलंय, पण ते काही त्यांनी संसाधनांचा उपभोग कमी केल्यामुळे कमी झालेलं नाही, त्यांनी हे प्रदूषण दुसरीकडे पाठवल्यामुळे कमी झालं.
हं, हं. नाहीये. हां. पाठवलं.
तुम्ही सर्व जगामध्ये संसाधनांचा वापरच मुळात कमी कसा होईल ह्याच्यावर उपाययोजना पहिले करण्याची गरज आहे.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये वस्तू विकत घेणं ह्याच्याऐवजी सेवा विकत घेणं याच्याकडे जर आपण गेलो तर बऱ्याच अंशी आपल्या संसाधनांचा वापर कमी होऊ शकतो.
हं. गेलो.
म्हणजे जर मला माझा जो काय मोबाईल फोन आहे तो जर मला भाड्याने घ्यावा लागणार आहे, मला विकत घेण्याची सोयच नाहीये, तर मोबाईल फोन बनवणाऱ्या कंपनीच्या दृष्टीने हे जास्ती फायद्याचं आहे की दहा वर्ष टिकणारे फोन मी बनवेन.
हं.
आज काय आहे की फोन विकायचे आहेत त्यांना, म्हणून ते दर तीन वर्षांनी बिघडतील असेच फोन बनवतात.
हो. असेच फोन बनवतात. हो.
याच्या उलट जर भाड्याने देणं हेच बिझनेस मॉडेल असेल तर जास्ती टिकाऊ फोन आपोआप बनवले जातील आणि ते अनेक लोक वापरतील.
हं.
जसं स्वतःची गाडी असण्यापेक्षा टॅक्सी सर्व्हिस असेल तर ती एक गाडी अनेक लोक वापरतात. तर हे तुम्ही जर प्रॉडक्टकडनं सर्व्हिसेसकडे गेलात तर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये तडजोड करावी न लागता सुद्धा बराचसा संसाधनांचा वापर कमी होऊ शकतो. आणि मग त्याच्या पलीकडे की मग मला खरोखर गाडीतनं जायची गरज आहेच का, हाही विचार जर माणसं करायला लागली तर तो आणखी एक पुढचा टप्पा गाठला जाईल. सार्वजनिक वाहतूक सुधारणं पाहिजे.
पण थांबव.
धन्यवाद. हे.
तुमचे धन्यवाद म्हणण्यासाठी मी पुढे आले. आजचं हे समाजवादी महिला सभेतर्फे आयोजित हे सत्र होतं. प्रियदर्शिनी कर्वे ह्या रिसोर्स पर्सन आहेत, त्यामुळे मी आलेली.
म्हणजे खरंच हां, की त्यांची मी ऑनलाईन पण काही सेशन्स पा मला अमित लिंक पाठवायचा, त्यामुळे असं आता हे मनुष्य केंद्री म्हणजे हे काय सांगणार आहेत ह्याचं उत्सुकता होती. आणि मुख्य म्हणजे स्लाइड्स, त्यांची मांडणी, यातला जो नेमकेपणा, म्हणजे वि वैज्ञानिक असणारा माणूस नेमका असणं बोलण्यासाठी वगैरे, अघळपघळ न होणं, हे मला नेहमी त्यांच्या ब मांडणीतनं अनुभवाला आलेलं आहे. आणि इथे असलेली प्रत्येक व्यक्ती पण जागृत होती, म्हणजे ह्या विषयाशी त्यांची नाळ होती जोडलेली, त्यामुळे प्रश्न पण खूप विचारले गेले. त्यामुळे खूप वेगळ्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या गोष्टीही कळल्या की नुसतंच काहीतरी साधी साधी जीवनशैली ह्याच्यावरती भाळून जाऊन किंवा आपण खूप चूक करतो आहोत असा एक गिल्ट मनात घेऊन अशा पद्धतीने हे विचार नाही करायचे, ते कसे कसे करायचे आहेत हे आपल्याला त्यांच्या मांडणीतनं छान कळलेलं आहे. त्यांचे आभार मानते. समाजवादी महिला सभेतर्फे असं सत्र आयोजित केलं त्यामुळे त्यांचेही आभार मानते. पुढे दुसरं काहीतरी एक सत्र आहे असं आत्ता कळतं आहे. फक्त अर्चनाचा एक निरोप आहे की खाली चहाचीही व्यवस्था आहे, तर तो घेऊन जावा. धन्यवाद पुन्हा एकदा. आणि मला तर असं वाटतं की ना ह्या ही जी मांडणी आहे ह्याची आता माझ्या डोक्यात कालपासनं पोस्टर्स पोस्टर्स चालू आहेत, तर काहीतरी असं कंटेंट मिळाला तर खरंच आपल्याला पोस्टर्स बनवता आली तर यावर्षी आम्ही जसं म्हटलं की हा मनुष्य केंद्रीय आहे तसा स्त्रियांच्यासाठी ह्यातलं काय घातक आहे, त्यामुळे त्यांनी अधिक सजगपणे कसं बघायला पाहिजे आहे, असं आपण काही बनवू शकलो तर ते खरंच आवडेल
पुढचं अभ्याससत्र सत्र हे पर्यावरण आणि स्त्रियांसंदर्भात फोकस जास्त असेल.
शेअर करेन.
असेल.
पर्यावरणाचा दुसरा भाग आपण पुढच्या सत्रात घेणार आहोत.